कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
नमस्कार, मी प्रणाली भोसले. माझे कोकणच्या बातमीपत्रात आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. बातमीपत्राला सुरुवात करण्याआधी पाहुयात हेडलाईन्स. चिपळूण नगरपालिका देणार थकबाकीदारांना जोर का झटका, शहरात मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू. रायगडच्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटला, अडीच अडीच वर्षासाठी पालकमंत्रीपदाची विभागणी होणार असल्याची माहिती. रत्नागिरी जिल्हास्तरीय तक्रार निवारण दिन संपन्न, रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामार्फत आयोजन. आणि मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर ट्रकला भीषण आग, बोगद्यात काही काळ धुराचे लोट. पाहुयात सविस्तर वृत्त. रत्नागिरी जिल्ह्यातील चिपळूण नगरपालिका प्रशासनाने शहरातील अतिक्रमणांवर कारवाई केल्यानंतर आता मालमत्ता आणि पाणीपट्टी थकबाकीदारांकडे आपला मोर्चा वळवलाय. आर्थिक वर्ष संपण्यासाठी अवघा एक महिना शिल्लक राहिल्यानं वसुलीचा वेग वाढवण्यात आलाय. चालू वर्षात मालमत्ता कर आणि पाणीपट्टीमधून एकूण 18,33,81,537 रुपयांची वसुली अपेक्षित आहे. त्यापैकी आतापर्यंत 9,58,65,102 रुपये वसूल करण्यात आले आहेत. नगरपालिका प्रशासनाने थकबाकीदारांवर मालमत्ता जप्तीची कारवाई सुरू केली आहे. थकबाकीदारांना वारंवार सूचना दिल्यानंतरही कर भरणा न झाल्यास मालमत्ता जप्त करण्याची कारवाई करण्यात येणार आहे. काही महिन्यांपूर्वी राज्यात महायुतीचं सरकार आल्यानंतर मंत्रिमंडळाची स्थापना झाली, परंतु पालकमंत्री पदावरून रायगड जिल्ह्यामध्ये शिवसेनेच्या कार्यकर्त्यांनी महाड मतदारसंघात जाळपोळ केली, तर काही ठिकाणी राडा देखील केला होता. परंतु महायुतीतील घटक राष्ट्रवादी पक्षाच्या अदिती तटकरे यांना पालकमंत्रीपद देण्यात आलं होतं. तरीसुद्धा शिवसेनेचे आमदार भरत गोगावले यांनी मलाच पालकमंत्रीपद मिळणार असं प्रत्येक वेळी सांगितलं, परंतु स्थगिती दिलेल्या पालकमंत्रीपदाचा तिढा सुटणार असं सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार रायगडच्या पालकमंत्रीपदासाठी अडीच अडीच वर्षांचा काळ ठरण्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष राष्ट्रवादी पक्षाला तर दुसरे अडीच वर्ष शिवसेनेला मिळणार असल्याची शक्यता आहे. पहिले अडीच वर्ष अदिती तटकरे ह्या रायगडच्या पालकमंत्रीपदी राहण्याची शक्यता आहे, तर दुसऱ्या अडीच वर्षात पालकमंत्रीपद भरत गोगावले यांना मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे आता हा प्रश्न मार्गी लागण्याची शक्यता व्यक्त केली जात आहे. परंतु आधी अदिती तटकरे यांना पहिले पालकमंत्रीपद मिळणार असं समजले असताना महाड तालुक्यात नाराजीचा सूर पाहायला मिळतोय.
महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री यांच्या 7 कलमी कृती कार्यक्रमानुसार सर्व पोलीस घटकांना नागरिकांच्या तक्रारी आणि प्रलंबित प्रकरणे निकाली काढण्याबाबत निर्देश देण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने रत्नागिरी जिल्हा पोलीस दलामार्फत 3 मार्च रोजी सकाळी 10:30 वाजता जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक श्रीमती जयश्री गायकवाड यांच्या उपस्थितीत पोलीस कवायत मैदान पोलीस मुख्यालय येथे जिल्हास्तरीय तक्रार निवारण दिनचे आयोजन करण्यात आले. याप्रसंगी रत्नागिरी जिल्हा महिला सुरक्षा विशेष कक्ष येथील भरोसा सेल प्राप्त एकूण 7 अर्जांमधील अर्जदार आणि गैरअर्जदारांना अर्ज चौकशीकरता बोलवण्यात आले होते. या अर्ज चौकशीसाठी एकूण 5 पॅनल नेमण्यात आले होते, ज्यामध्ये एकूण 5 पोलीस अधिकारी, 7 महिला पोलीस अंमलदार, 5 भरोसा सेल आणि महिला सुरक्षा समितीचे अशासकीय सदस्य यांचा समावेश होता. या पॅनलमार्फत अर्जदार आणि गैरअर्जदार यांना समुपदेशन करून अर्जदार आणि गैरअर्जदार यांच्या कौटुंबिक स्तरावरील प्राप्त तक्रारीबाबत योग्य मार्गदर्शन करून त्यांच्यामधील असलेले वाद मिटवण्यात यश आले. जिल्हा पोलीस अधीक्षक धनंजय कुलकर्णी आणि अपर पोलीस अधीक्षक जयश्री गायकवाड यांनी उपस्थित अर्जदार गैरअर्जदारांना कौटुंबिक वाद आणि त्यातून होणारे परिणाम याबाबत अधिक मार्गदर्शन केले. या जिल्हास्तरीय तक्रार निवारण दिनाच्या निमित्तानं एकूण 50 अर्जदार व गैरअर्जदार असे उपस्थित होते. रत्नागिरी जिल्हा महिला सुरक्षा विशेष कक्षास मागील 5 वर्षांमध्ये एकूण 548 तक्रारी अर्ज प्राप्त झाले असून त्यातील 547 अर्जांचे निरसन करण्यात आले आहे आणि एका अर्जामध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवर आज पहाटे एका केबल वाहून नेणाऱ्या ट्रकला भीषण आग लागल्याची घटना घडली असून या आगीमुळे बोगद्यात काही काळ मोठ्या प्रमाणावर धूर पसरला होता. मुंबई पुणे एक्सप्रेसवेवरून चालक राहुल यादव हा ट्रक विशाखापट्टणम ते तळोजे असे घेऊन जात असताना तो बोरघाटात नवीन बोगद्यात आला असता शॉर्ट सर्किटमुळे ट्रकला आग लागली. मात्र या प्रचंड आगीमुळे बोगद्यात मोठ्या प्रमाणात धूर पसरला होता. त्यामुळे येथील काही वाहनात असलेले प्रवासी त्यांना तात्काळ बोगद्याबाहेर काढल्यानं मोठी दुर्घटना टळली आहे. मात्र त्या प्रवाशांना श्वसनाचा त्रास जाणवू लागला होता. या घटनेची माहिती मिळताच Khopoli police, Borghat police, IRB team, Delta force, Maharashtra Suraksha Bal, Devdoot यंत्रणा, खोपोली नगरपालिकेचे अग्निशमन दल आदी तात्काळ घटनास्थळी दाखल झाले. एका तासाच्या अथक प्रयत्नानंतर ही आग विझवण्यात यश आलं. मात्र काही काळानंतर हायड्राच्या साहाय्यानं ट्रक बोगद्यातून बाजूला काढून वाहतूक सुरू करण्यात आली. माणगाव येथून देवी देवतांच्या जुन्या मूर्त्यांचं विसर्जन करण्यासाठी महिंद्रा पिकअप हरिहरेश्वर येथे आली होती. ही महिंद्रा पिकअप विसर्जन करून बाहेर निघताना वाळूत रुतली.
सुरुवातीला चालकाने वाळूतून आपले वाहन बाहेर काढण्यासाठी खूप प्रयत्न केले, मात्र भरती असल्यानं आणि टेम्पो पूर्णपणे पाण्यात अडकल्याने ते शक्य झालं नाही. नंतर तेथील स्थानिक नागरिक धीरज बोरकर, सार्थक मायकर, रुपेश मायकर, अमर कवडे इत्यादींच्या मदतीने महिंद्रा पिकअपला भर समुद्रातून बाहेर काढण्यासाठी प्रयत्न करण्यात आले. मात्र समुद्राला भरती आणि उधाण असल्यानं महिंद्रा पिकअप ओल्या वाळूत पूर्णपणे फसल्यानं प्रयत्न असफल झाल्याचं पाहायला मिळालं. मुस्लिम बांधवांच्या पवित्र रमजान महिन्याला सुरुवात झाली असून वाशीतील APMC बाजारात खजुराची आवक वाढली आहे. इराण आणि इजिप्तमधून आलेल्या विविध प्रकारच्या खजुरांनी ग्राहकांचं लक्ष वेधलंय. रमजानच्या महिन्यात मुस्लिम बांधवांकडून रोजे म्हणजेच कडक उपवास करण्याची प्रथा आहे. सूर्यास्तानंतर रोजा सोडतेवेळी सर्वप्रथम पाण्यासोबत खजूर खाण्याची पद्धत असल्याने मुस्लिम समाजात खजुराला विशेष महत्त्व आहे. दिवसभर उपवास केल्यानंतर शरीरातील ऊर्जा परत मिळवण्यासाठी खजूर फायदेशीर ठरतो. त्यामुळे मुस्लिम बांधवांचा कल हा फळे आणि इतर अन्नपदार्थांसोबतच खजूर खरेदी करण्याकडे असतो. याच पार्श्वभूमीवर वाशीतील APMC मसाला मार्केटमध्ये खजुराची आवक वाढली आहे. 100 रुपयापासून ते 1500 रुपये किलो इत्यादी दरानं घाऊक बाजारात खजूर उपलब्ध आहे. गेल्या वर्षीच्या तुलनेत आवक जास्त झाल्याने यंदा भाव 15% घसरले आहेत. फिट इंडिया कार्यक्रमाअंतर्गत क्रीडा आणि युवक संचालनालय महाराष्ट्र राज्य पुणे यांच्या वतीने जिल्हा क्रीडा अधिकारी कार्यालय रायगड अलिबाग यांच्या माध्यमातून आणि प्रिझम सामाजिक विकास संस्था अलिबाग यांच्या सहकार्याने संडे ऑन सायकल फिटनेसचा डोस अर्धा तास रोज या सायकल रॅलीचे आयोजन अलिबाग समुद्र किनाऱ्यापासून करण्यात आले होते. या रॅलीस पत्रकार रत्नाकर पाटील यांच्या हस्ते हिरवा झेंडा दाखवण्यात आला. यावेळी जिल्हा क्रीडा अधिकारी राजेंद्र अतनूर, प्रिझम सामाजिक विकास संस्थेचे अध्यक्ष तथा राष्ट्रीय युवा पुरस्कार्थी भारत सरकार तपस्वी नंदकुमार गोंधळी, तालुका क्रीडा अधिकारी अंकिता मयेकर, तालुका क्रीडा अधिकारी मनीषा मानकर, क्रीडा मार्गदर्शक भक्ती तिवारी, सायकल क्लबचे राम जोशी, प्रिझम संस्थेचे खेळाडू, सायकलिंग संघटनेचे खेळाडू, क्रीडा कार्यालयाचे कर्मचारी, विविध स्पर्धा विश्व अकॅडमीचे युवक युवती तसेच नागरिक उपस्थित होते. अलिबाग समुद्रकिनाऱ्यापासून JS college road, Mayur bakery, तहसीलदार कार्यालय, कोर्ट परिसर, हिरकोट मार्गे वरसोली समुद्रकिनाऱ्यावर या सायकल रॅलीची सांगता झाली. यासह बातमीपत्रात वेळ झाली येथेच थांबण्याची. भेटूयात नवीन बातमीपत्रासह. तोपर्यंत तुम्ही कुठेही जाऊ नका. पाहत रहा फक्त माझे कोकण.